नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती तर सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर Maharashtra राज्यातील मुख्य बाजार समिती म्हणून सोलापूर बाजार समिती ओळखली जाणारी एक बाजार समिती आहे. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक बघायला मिळालेली आहे 28,959 क्विंटलची. तर लाल कांद्याला आवक चांगली असून कांदा बाजार भाव कसा निघाला लगेच जाणून घेऊया. तर मित्रांनो, कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये 350 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव सर्वसाधारण 1400 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा 2300 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर चांगली सुधारणा बघायला मिळालेली आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.